नमस्कार, Vanspati Vidya मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर अहिरे आपलं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण वनस्पती शास्त्रानुसार मंदार रुई या वनस्पतीबद्दल अधिकची माहिती घेणार आहोत. लक्षात घ्या की मंदार रुई ही वनस्पती आपल्या सर्वांना माहिती आहे की रुईचं झाड एक देवरुई असते आणि एक पारंपरिक पद्धतीने निळ्या रंगाची रुई असते. वनस्पती शास्त्रानुसार दोन्हीही वनस्पतींचा प्रभाव, त्यांची कार्यक्षमता आणि वनस्पती शास्त्रांमध्ये त्यांचं योगदान एकच आहे. बऱ्यापैकी वनस्पती शास्त्रांचा अभ्यास करत असताना आजच्या लेक्चरमध्ये, आजच्या ह्या वर्कशॉपमध्ये मी आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या सांगणार आहेत की ज्यांनी तुम्हाला या वनस्पतीबद्दल अधिकची माहिती किंवा अधिकचं संशोधन करण्यामध्ये खऱ्याच बळ मिळणार आहे. वनस्पती शास्त्रांमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की त्या वनस्पतीचा गुणधर्म ओळखणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक वनस्पतींमध्ये त्याचा जर गुणधर्मांची जर शैली आपण जर ओळखली तर याचा फायदा आपल्या आयुष्यामध्ये सर्वाधिक जास्त होत असतो. तुमच्या आजूबाजूला शेतामध्ये कुठेही रुई जर दिसली तर ह्या रुईचे चमत्कारिक उपयोग करायला विसरू नका आणि खरंच तुम्हाला त्याने किती फायदा होतो हे आपण आता आपल्या छोट्याशा व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. आपण जर Vanspati Vidya मिशनच्या यूट्यूब व्हिडिओला किंवा यूट्यूब चॅनलला जर आपण लाईक, सबस्क्राईब, शेअरिंग करेल नसेल तर ते आत्ताच लगेच करून घ्या. नमस्कार, मी सागर आहिरे. आज आपल्याला या लेक्चरमध्ये मंदार रुईबद्दल मी माहिती देणार आहे. मंदार रुई वनस्पती शास्त्रांमध्ये विशेष करून राहू, केतू आणि शनी या तीन ग्रहांना विशेष, जर तुमचे हे ग्रह खराब असतील तर ह्या ग्रहांसाठीही विशेष करून ह्या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तसंच ह्या वनस्पतीमुळे राहू, केतू आणि शनी यांची जर अंतर्दशा, महादशा किंवा शनीची जर साडेसाती चालू असेल तर याचा उपयोग तुम्ही नक्की करायचा आहे. वनस्पती शास्त्रानुसार मंदार रुई या वनस्पतीचा उपयोग आपण धारण विधीसाठी करू शकतो. ज्या लोकांना राहू, केतू आणि शनीचा त्रास आहे अशा लोकांनी विशेष करून या वनस्पतीची मूळ तुमच्या अंतर्दशे, सूक्ष्मदशेत, प्राणदशेमध्ये हमखास तुम्ही करू शकता. मंदार रुई या वनस्पतीची मूळ सफेद वस्त्रात उजव्या हाताच्या मनगटावर बांधावी. मग ती कधी बांधावी तर त्याचे तीन विशेष करून नक्षत्र आहेत. नक्षत्र पूर्व भाद्रपदा, उत्तर भाद्रपदा आणि मघा नक्षत्रावर तुम्ही ही धारण करू शकता. धारण विधी फक्त राहू काळात करायचा नाही. राहू काळ तुमच्या इझिली तुमच्या कॅलेंडरवर असतं, ते कॅलेंडर पाहून तुम्ही ती धारण विधी करू शकता. या वनस्पतीमुळे एकतर तीन प्रकारचे महत्वाचे काम असतात की शनीचा जो विपरीत परिणाम आपल्या आयुष्यात होतोय तो कमी होतो, राहू केतूचा जर विपरीत परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होतोय तो सुद्धा तुम्हाला तिथे रिलीफ मिळण्याची शक्यता असते.
दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की जर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात नजर बाधा, बाहेरील बाधा असतीलच, तर अशा व्यक्तींनी सुद्धा काय करायचं आहे, रुईचं पान घ्यायचं आहे, त्याच्यावर कलोंजी, अर्थात कलोंजी म्हणजे कांद्याचं बी, त्याच्यानंतर काळी तीळ असते ती घ्यायची आहे आणि त्याच्यावर कापूर जाळून जर आपण अँटी क्लॉकवाईज जर चेहऱ्यावर जर फिरवलं आणि ते रुई, ते जळालेले पदार्थ डस्टबिन मध्ये टाकला तरी याने सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की दृष्टी दोष निघून जातो. वास्तुशास्त्राप्रमाणे सुद्धा रुई हे झाड याची मूळ किंवा याचं खोड पिवळ्या वस्त्रात प्रवेशद्वाराच्या आत कधीही कधीही तुम्ही लावू शकतात. याने सुद्धा वास्तूवर तुम्ही जे लाखो रुपये खर्च करतात याने सुद्धा बऱ्यापैकी हा खर्च कमी होण्याची शक्यता खूप जास्त असते. मंदार रुईचा अजून महत्वाच्या गोष्टी आहे की मंदार रुई ही तुम्हाला बऱ्यापैकी नजर बाधेपासून सुद्धा दूर करते. म्हणून जर ज्या मुलं रात्री डचकत असतील, ज्यांना भयंकर स्वप्न पडत असतील, तर अशा व्यक्तीने सुद्धा रुईचं पान आणि मोराचा पीस आपल्या उशीखाली नेहमी ठेवावा. याने सुद्धा आपल्याला खूप चांगले अनुभव येतात. आणि विशेष करून जर तुमचं शेतीचं उत्पादन तुम्हाला वाढवायचं जर असेल तर नक्कीच तुम्ही रुईचं झाड तुमच्या शेतातल्या ईशान्य दिशेला लावावं, तिथे एक छोटासा वट्टा करावा, दिव्याची सोय करावी, लाईट असेल तर लाईटाची सोय करावी, याने तुमच्या शेतातलं उत्पन्न सुद्धा वाढण्यास वाढ होते असं नक्षत्र महिमा शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून शेतकरी बांधवांनी तर हा प्रयोग करायचाच आहे, पण ज्यांना राहू, केतू आणि शनीचा सुद्धा त्रास आहे अशा लोकांनी हा प्रयोग नक्की करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, त्याच्याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहे, तुम्हाला कुठल्या वनस्पतीबद्दल अधिक माहिती लागत आहे मला नक्की कळवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी. नमस्कार.